2014 मध्ये एका रिक्षा चालकाचा मुलगा आणि आता महायुतीच्या सरकारमध्ये सामाजिक न्याय मंत्रीपद, ते सध्या शिंदेच्या शिवसेनेत आहेत. मी बोलतेय संजय शिरसाट यांच्याबद्दल. संजय शिरसाट यांनी औरंगाबाद पश्चिम मतदारसंघातून 4 वेळा विजय मिळवलाय. पण महत्वाची गोष्ट म्हणजे गेल्या 5 वर्षात शिरसाटांच्या संपत्तीत तब्बल 13 पटीनं वाढ झाली आहे, जे सर्व काही आता उघडं पडलंय. पण संजय शिरसाट यांची संपत्ती नेमकी आहे तरी किती? छत्रपती संभाजीनगरमधील प्रसिद्ध विट्स हॉटेलचा लिलाव आणि त्यानंतर आलेली आयकर नोटीस. सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट यांच्या विरोधात सध्या एका मोठ्या राजकीय व ह्युमरस चिंतेचं वातावरण तयार केलंय. विरोधकांनी मागितलेले उच्चस्तरीय चौकशीचे आदेश आणि नागरिकांच्या लक्षात आलेले प्रश्न सगळं मिळून राज्यात एका राजकीय खळबळीचं वातावरण निर्माण केलंय. दरम्यान संजय शिरसाट यांनी 2024 सालच्या विधानसभा निवडणुकीवेळी संपत्तीचं विवरणपत्र सादर केलं होतं. यात त्यांच्या संपत्तीत गेल्या 5 वर्षात एकूण 13% वाढ झाल्याचं दिसून येतंय. याच पार्श्वभूमीवर संजय शिरसाट यांची संपत्ती नेमकी किती होती आणि आता किती आहे, यामध्ये काय काय वाढ झाली आहे तेच पाहूयात. शिरसाट यांची जंगम संपत्ती 2019 मध्ये 1.21 कोटी होती, तर आता म्हणजेच 2024 मध्ये सादर केलेल्या विवरणपत्रानुसार 13.37 कोटी आहे. याशिवाय स्थावर संपत्ती 2019 मध्ये 1.24 कोटी होती, तर 2024 मध्ये 19.65 कोटी एवढी झाली आहे. शिरसाट यांच्याकडे 2019 मध्ये 16 कोटी रुपयांचं सोनं होतं, तर 2024 मध्ये 1.42 कोटी रुपयांपर्यंत सोनं शिरसाट यांच्याकडे आहे. त्यासोबतच 2019 मध्ये 5 लाख रुपयांपर्यंत ठेवी होत्या, तर 2024 मध्ये 81 लाख रुपयांपर्यंत रकमेची ठेवी शिरसाटांकडे आहे. शिवाय वाहनं आणि इतर प्रॉपर्टीज मध्ये देखील भरपूर वाढ झाल्याचं या 5 वर्षात दिसून आलंय. यावरूनच सध्या वातावरण तापलंय. अशातच काल एक व्हिडिओ देखील शिरसाट यांचा व्हायरल झाला. यामध्ये शिरसाट यांच्या हातात सिगरेट तर समोर पैशाने भरलेली बॅग आहे. हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर संजय शिरसाट यांच्यावर विरोधक अधिकच टीका करायला लागलेत. छत्रपती संभाजीनगर येथील एका कार्यक्रमात संजय शिरसाट यांनी आयकर विभागाची नोटीस आल्याची कबुली दिली. आता यापुढे ब्लॅकचे पैसे चालणार नाहीत असं विधान त्यांनी केलंय. तसंच हे वक्तव्य माझ्यासाठीच असल्याचंही देखील त्यांनी म्हटलंय. याशिवाय 2019 साली निवडणुकीत तुमची संपत्ती इतकी होती, तर 2024 साली तुमची संपत्ती इतकी कशी वाढलेली असा प्रश्न शिरसाट यांना विचारला तेव्हा संजय शिरसाट म्हणाले, याबाबत त्यांना 9 तारखेला खुलासा करण्याबाबत सांगितलं होतं. पैसे कमावणं सोपं आहे, मात्र ते वापरायचे कसे हे अवघड झाल्याचं वक्तव्य देखील संजय शिरसाट यांनी केलंय.